उन्हाळ्यामध्ये शरीरामध्ये होणारा उष्ण्याचा त्रास कमी करण्यासाठी आज आपण मस्त छान चटपटीत असं पुदिना आणि कैरीचं सरबत करणार आहोत, झटपट होणारं. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून आणि त्याची साल काढून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने कट करून एक वाटी कैरी घेतलेली आहे. त्यानंतर पुदिन्याची पानं घेतलेली आहे. पुदिन्याच्या पानाने रंगसुद्धा छान येईल आणि चटपटीत चव येईल आणि पोटाला गारवासुद्धा मिळेल. त्यानुसार चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, काळं मीठ आणि साधं मीठ घेतलेलं आहे आणि अर्ध लिंबू घेतलेला आहे आणि एक वाटी साखर घेतलेला आहे. आता मिक्सरच्या पॉटमध्ये संपूर्ण जे आपण साहित्य घेतलेलं आहे ते घालून घेऊया आणि याची छान मस्त पेस्ट तयार करून घेऊया. पुदिन्याची पानं घातल्याने पोटाला गारवासुद्धा मिळेल आणि उन्हाचा त्राससुद्धा कमी होईल. आणि लहान मुलेसुद्धा हे सरबत एवढं चटपटीत होतं ना, लहान मुलेसुद्धा मस्त आवडीने हे सरबत पितात. बघा साखर घातलेली आहे आणि लिंबू घातलेला आहे. साखरेचे प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि तुम्हाला जर अगदी आंबट आंबट चवीचं आवडत असेल तर तुम्ही लिंबूचंसुद्धा वाढवू शकता. बघा या सर्व प्रमाणात आंबट गोड चवीचं छान मस्त कैरीचं सरबत तयार होत आहे. बघा संपूर्ण लिंबू मस्त मी पिळून घातलेला आहे. आता हे मिक्सरच्या पॉटमध्ये आपण घातलेले सर्व मिश्रण मस्त याची छान मस्त पेस्ट तयार करून घेऊया. बघा किती छान मस्त पेस्ट आपली तयार झालेली आहे. कुठेही कैरीचे तुकडे वगैरे राहिलेले नाही आहे. चमचने आपण पाहून घेऊया. बघा व्यवस्थित आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. मस्त थंडगार पाणी घालूया आणि आपलं कैरीचं चटपटीत मस्त पोटाला गारवा देणारं कैरीचं सरबत तयार झालेलं आहे. आता व्यवस्थित इकडं मिक्स करून घेऊया. बघा किती छान मस्त कलरसुद्धा आलेला आहे. मस्त आणि चटपटीत आपलं सरबत तयार झालेलं आहे. बघा किती छान. आता ग्लासमध्ये घेऊया आपण. बघा किती छान मस्त रंगसुद्धा आलेला आहे. मस्त छान आईस क्यूब घालूया आणि वरती छान मस्त पुदिनाची पानं ठेवूया सजावटीला. बघा ना किती छान आपलं मस्त सरबत आपलं तयार झालेलं आहे. बघा मस्त पोटाला गारवा देणारं मस्त. या उन्हाळ्यात नक्की रेसिपी ही ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटलेली आहे. आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.